पिवळं सोनं म्हणून सोयाबीन पिकाची ओळख आहे. शेतकरी या पिकाकडे प्रचंड अपेक्षेने पाहतात, परंतु याच सोयाबीनने शेतकऱ्यांना मात्र आता अडचणीत आणलंय. सोयाबीनला भाव मिळेल या आशेनं शेतकऱ्यांनी हे पिवळं सोनं वर्षभरापासूनच घरातच साठवून ठेवलं. गेल्या वर्षीपासून साठवलेलं हे पिवळं सोनं घरातच काळं पडून गेलं की काय असंच म्हणावं लागेल. मूळ विषय असा आहे की केंद्र सरकारने सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये एम एस पी जाहीर केली, परंतु सोयाबीनला एम एस पी पेक्षाही कमी भाव मिळत आहे. म्हणजे काय, तर हमी भावापेक्षाही कमी दराने सोयाबीन शेतकऱ्यांना विकावी लागत आहे. दिवसेंदिवस भावात सतत घसरण होत चालल्याने शेतकरी आता घरात साठवलेली सोयाबीन मिळेल त्या भावात विकत आहे. तर काही शेतकरी दरात सुधारणा होईल या आशेनं सोयाबीन अजूनही घरातच ठेवत आहे. या व्हिडिओमध्ये सोयाबीनची येत्या काही महिन्यात स्थिती काय असेल, शेतकरी बांधवांनी सोयाबीन विकावी का ठेवावं, सरकार सोयाबीन शेतकऱ्यांसाठी नक्की काय पावलं उचलणार आहे हे पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे, AgriCola चॅनलला न चुकता सबस्क्राईब करायचं आहे. हे एक वेगळं माध्यम आहे जे तुम्हाला रेग्युलर शेतीमालाच्या अपडेट देणार आहे. सध्या देशातील बाजारात सोयाबीन मधील मंदी मात्र कायम आहे. सोयाबीनच्या भावात सतत चढउतार होताना पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे भाव काही प्रमाणात कमी जास्त होत असले तरी भाव मात्र वाढलेले काही दिसत नाहीयेत. सरासरी भाव पातळी आहे तशीच असल्याचंही पाहायला मिळतंय. त्यासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढ उतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात मागील हप्त्यात सोयाबीन आणि सोया तेलाच्या वायद्यांमध्ये काहीशी घट झाली होती, तर सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम होते. सरकारने सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये एम एस पी जाहीर केली आहे, परंतु सोयाबीनची खरेदी विक्री एम एस पी पेक्षाही कमी दराने होत आहे. सोयाबीनला सध्या चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये भाव मिळतोय. थोडक्यात सोयाबीनला कवडी मोल भाव मिळत आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघत नाहीये. त्यामुळे उत्पादक शेतकरी आता मेटाकुटीला आलाय. आता करावं तरी काय हा प्रश्न सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला पडत आहे. त्यात एकीकडे तेलाच्या किमतीत वाढ होताना पाहायला मिळते आणि त्यामुळे सोयाबीनचे दरही वाढणार अशी आशा शेतकऱ्यांना लागली. कारण दरवर्षी ब्राझील व अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. यंदा येथे उत्पादन घटल्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय पातळीवर म्हणजे गोड तेलावर झालाय आणि गोड तेलाच्या किमती ह्या वाढल्या आहेत. आणि आता असं म्हटलं जात आहे की यामुळे सोयाबीनच्या दरात सुधारणा येऊ शकते. एकीकडे उतरते भाव आणि एकीकडे भाव वाढण्याची आशा, यात द्विधा मनस्थितीत अडकलेला शेतकरी राजा मात्र आता त्रस्त झालाय. आधीच शेतकरी सलग तीन वर्षापासून त्रस्त आहे, कारण सलग तीन वर्षापासून सोयाबीनचे दर हे घसरलेले आहे आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. सोयाबीनला चांगला भाव मिळेल म्हणून शेतकऱ्यांनी अद्यापही सोयाबीन विकलेली नाहीये आणि आता मात्र काही शेतकरी सोयाबीन नाईलाजाने ज्या मिळेल त्या किमतीत बाजारात विक्रीसाठी आणतायत. सोयाबीनच्या भावात सतत होणारी घट आणि खर्चही निघत नसल्याने शेतकरी आता पुढे सोयाबीन लागवड करतील का हाही मात्र एक प्रश्नच आहे. एकीकडे निवडणुकांच्या तोंडावर सरकार शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करतंय. आता ते कसं, तर देशात आचारसंहिता लागू झाली आहे.
त्या अगोदर मंत्रिमंडळाची बैठक झाली. सोळा मार्च रोजी झालेल्या बैठकीत राज्य सरकारने बरेच निर्णय घेतले. त्यातील एक निर्णय घेतला तो म्हणजे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद केल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतलाय. सरकार जरी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करत असलं तरी सोयाबीन विकल्याशिवाय आता शेतकऱ्यांना मात्र पर्याय उरलेला नाहीये. दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच अडचणीत आला असताना सध्या सोयाबीनला मिळणाऱ्या कवडीमोल भावाने देखील शेतकरी चिंतेत आलाय. सलग तीन वर्षापासून घसरलेल्या भावामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी कुठेतरी त्रस्त झालाय. सोयाबीनचे भाव वाढावे अशी मागणी शेतकरी करत आहे. जर भाववाढ झाले नाहीच तर आता पुढील काळात शेतकरी सोयाबीन उत्पादन घेतील का की आपलं पीकच बदलतील, हा देखील एक प्रश्नच आहे. परंतु सद्यस्थितीत शेतकऱ्यांना प्रश्न पडत आहे की सोयाबीन विकावी की ठेवावी. अभ्यासकांच्या मते सोयाबीनच्या भावात अजून काही दिवस चढ उतार राहू शकते. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी एकदा AgriCola चॅनलला नक्की चेक करा, तुम्हाला अनेक विषयांवर चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.